जिल्हा परिषद कर्मचारी पतसंस्था रजिस्टर नंबर एकशे नऊ मधील संचालक मंडळाचा मनमानी कारभार सुरू असून येथील सभासदांनी कोटीच्या घरात ठेवलेल्या ठेवी परत जात असल्याचं बोलले जात आहे. जिल्हा परिषद कर्मचारी पतसंस्था रजिस्टर नंबर एकशे नऊ येथील संचालक मंडळाने सामान्य सभासदांना विश्वासात पात्र न राहिल्याने व यांचा कारभार संशयास्पद असल्याचा गौप्यस्फोट येथील सभासद व शिक्षकांनी केलाय.
यवतमाळ जिल्हा परिषद कर्मचारी पतसंस्था रजिस्टर नंबर एकशे नऊमध्ये बसलेलं सन्माननीय संचालक मंडळ हे सामान्य सदा सभासदांनाही विश्वासास पात्र राहिलेलं नाही आणि सामान्य ठेवीदारांचा सुद्धा या संचालक मंडळावर विश्वास न राहिल्यामुळे या पतसंस्थेतून ठेवीदार आपल्या ठेवी परत घेत आहे. आणि म्हणून या संचालक मंडळांनी अठरा महिन्याच्या काळा कारकिर्दीमध्ये ठेवीदारांचा कोणताही विश्वास संपादन न केल्यामुळे, ठेवीदारांचा विश्वास या संचालक मंडळावर न राहिल्यामुळे या पतसंस्थेच्या ठेवी कोटीनं परत जात आहे आणि म्हणूनच ठेवीदारांचा या पतसंस्थेवर कोणत्याही प्रकारचा विश्वास राहिलेला नाही.
जिल्हा परिषद कर्मचारी पतसंस्था रजिस्टर नंबर एकशे नऊ पतसंस्थेच्या संचालक मंडळाचा मनमानी कारभार सुरू असल्याचे बोलले जात आहे. येथील संचालक मंडळ घरी बसून कामे करीत असल्याने पतसंस्थेत संचालक मंडळाचा कोणताही पदाधिकारी हजर राहत नसल्याने सामान्य सभासद या कारभाराने वैतागले असल्याचं बोलले जात आहे. अशातच येथे सभासदांची कोट्यवधीत ठेवी आहे. संचालक मंडळाच्या मनमानी कारभाराने येथील सभासद कोटीने ठेवलेली ठेवी परत घेऊन जात असल्याचा आरोप बँकेचे सभासद व शिक्षक आसाराम चव्हाण यांनी केलाय.